श्याम्या, माझ्यासाठी अमरावतीत एखादा पलाट नाही तर रेडीमेड बंगला पाहून ठेव आणि चार चाकी गाडी घ्यायची आहे मला, तर कोणत्या कंपनीची घेऊ ते बी विचार करून ठेव.
बाप्पा श्याम्या, या गण्याले लाटरी लागली की हांडा सापडला बे? का बे गण्या, साध्या तंबाखाची पुडी बी विकत घेत नाही तू आणि बाता करून राहिला अमरावतीत पलाट नाही तर बंगला घ्यायचा आणि फोर व्हीलरचे खाप पाहून राहिला. गोप्या, मला वाटून राहिलं की या गण्याच्या डोक्यात काहीतरी फरक पडला गड्या.
अबे श्याम्या, गोप्या, काही फरक नाही पडला गड्या माझ्या डोक्यात.
मग काय तुला काय लॉटरी लागली की वरलीचा आकडा लागला की हांडा सापडला?
मला काही लाटरी लागली नाही ना वरलीचा आकडा लागला नाही ना कोणता हांडा सापडला.
तुला लॉटरी लागली नाही, वरली लागली नाही, हांडाही सापडला नाही, मग अमरावतीत पलाट आणि गाडीचा कसा काय तू बाता करून राहिला गण्या? मग त्या गण्या एवढे पैसे आणले कुठून?
पैसे सध्या माझ्याजवळ नाही आहेत, पैसे येतील ना मला.
अबे चिलिम तोंड्या, सारखं सारखं सांग ना आम्हाला, काऊन जास्त इतरून राहिला तर?
अबे पोट्टे हो, आता IPL सुरू होणार आहे ना?
हा मग?
मग काय, मी dream 11 आणि ते माय सर्कलवर टीम लावणार आहो ना.
म्हणजे गण्या, त्या dream 11 वर टीम लावली की तुला काय पहिलं बक्षीस भेटेल काय?
पाहि ना तुम्ही, या वक्ती पुरी टीम माईना लावतो आणि फायनल लो एक तरी मॅच काढतो आणि घेतो पहिलं बक्षीस. मग अमरावतीला पलाट आणि फोर व्हीलर गाडी.
गण्या, तुला पहिलं बक्षीस लागलं की फोर व्हीलर घ्यायची गरज नाही ना, रोहित शर्मा देऊन राहिला त्याची गाडी.
हो का? मग गाडी कॅन्सल, फक्त बंगला नाही तर प्लॉट पाय माझ्यासाठी अमरावतीत.
म्हणजे गण्या, तुला असं वाटते की बा की पहिलं बक्षीस तुला भेटते आणि त्यात 3 करोड आणि गाडी बी भेटते. जायचे आमचे आता लोक 49 रुपये बी नाही आले ना वापस. तीन तीन टीमा बनवतो सहायचं, एक बी येत नाही सहायचे वापस आम्हाला पैसे. आणि हा इथं खाप राहिला पहिलं बक्षीस भेटायचं. गण्या, तुला का कोणता बुकी भेटला का जो तुला मस्त अंदरली माहिती दे, हे प्लेयर चांगले खेळणार आहे तर यालाच घे बा आणि लावतोय टीम आणि घे पहिलं बक्षीस.
अरे गडे हो, तसं काही नाही, मला कोणताच बुकी नाही भेटला.
मग कसं काय म्हणून राहिला तू की तुला पहिलं बक्षीस भेटेल? अबे श्याम्या, हा गण्या एवढा फुकट्या आहे की ज्याला त्याला तंबाखू मागते, नाही तर खर्रा आणि इमल थोडंसं दे थोडंसं दे असं म्हणत मागा मागा फिरते. याच्याजवळ त्या dream 11 लावायला 49 रुपये आहेत तरी का? अरे गण्या, त्याजवळ आहेत का मग 49 रुपये टीम लावायला? अबे श्याम्या, ते 49 रुपये जाऊ दे, पण याच्याजवळ अँड्रॉइड मोबाईल तरी आहे का? तो जिओचा टप्पर छाप मोबाईल आहे याच्याजवळ आणि तो कधी बंद पडेल काही सांगता येत नाही. मग चापटा मारून ठोकपीट करून थोडासा चालू करते हा गण्या.
हो बे गण्या, मग तू IPLच्या मॅच कुठे लावशील बे? चल माझ्यासोबत अमरावतीला, आताच 20-22 हजाराचा मोबाईल घेतो, तू पसंत कर कोणता घेतो सांग.
20-22 हजाराचा मोबाईल? गण्या, त्या काय किसा मारला का बे कोणाचा?
कायचे हो, तुम्हाला काय भुरटा चोर वाटलो का मी?
मग काय दरोडेखोर आहेस का तू?
अबे गडे हो, म्या लाला सावकाराकडून पैसे आणले.
काय लाला सावकाराकडून पैसे? गण्या, त्या काय व्याजानं पैसे आणले का बे?
नाही रे, व्याजानं नाही आणले म्या.
मग काय तसेच आणले का बे? अरे बे, लाला सावकार म्हणतात त्याले, तो काय तसाच थोडी देईन पैसा, काहीतरी गाण ठेवलं असेल या गण्यानं. काय रे गण्या, काय गाण ठेवलं त्या?
लाला सावकाराची इज्जत.
लाला सावकाराची इज्जत म्हणजे काय?
लाला सावकाराच्या लफड्याचा व्हिडिओ आहे म्हटलं माझजवळ.
हा गण्या, या लालाचं लफडं आहे कुठे बे आणि त्याचा व्हिडिओ काढला काय?
मग तुम्ही माझ्या जिओच्या त्या मोबाईलला टप्परछाप म्हणता का? त्या टप्परछाप मोबाईललाच आज मला चांगलं दुपटी गाय भेटली आहे. व्हिडिओ शूट केला मी त्याचा. आता मला तो तो किती बी पैसे देते ना बे? आता त्याच्याकडून 50,000 रुपये आणले मी.
बापरे गण्या, 50,000 रुपये त्या लालाकडून तसेच आणले?
मग आता यातून घेतो 20-22 हजाराचा मोबाईल आणि राहिलेल्या पैशातून लावतो IPLचा टीम. एक ना एक तरी माझी टीम लागेलच ना बे, आणि मला पहिलं बक्षीस भेटीनच.
अरे गण्या, ते मोबाईलचं आणि ते IPLचं मग पहिले सांग ना, त्या सावकाराचं कुठे चालू आहे तर?
अरे गळे होते, सिक्रेट आहे ना ते, कोणाला सांगत असते काय? ते न सांगायसाठीच तर लाला मला पैसे देऊन राहिला.
गण्या, आम्हाला तो व्हिडिओ दाखव ना गण्या.
बरं, पण तुम्हाला तो व्हिडिओ आता तर नव्या मोबाईलातच दाखवीन आता. चला अमरावतीला, मला मस्त मोबाईल एक घेऊन द्या बरं.